मुंबई उपनगर मुंबई शहर संघ व्यवस्थापक
तिला आपण 2500चा धनादेश देऊन गौरव करायचा आहे आणि हा मान जातोय रत्नागिरी जिल्ह्याची तस्नीम बुरोंडकर. तस्नीम बुरोंडकर बेटा यायचंय आणि आनंद परांजपे साहेब यांच्या शुभहस्ते हे पारितोषिक स्वीकारायचंय. 2500चा धनादेश. यानंतर माननीय श्री आनंद परांजपे साहेब आपणास मी पुन्हा विनंती करतो की कालच्या दिवसाचा उत्कृष्ट पकडीचा खेळाडू 2500चा धनादेश पुरुष विभागामध्ये आपल्या ठाणे जिल्ह्याचा परेश हरड हा मानकरी आहे. परेश, आपण यायचं, आपलं पारितोषिक स्वीकारायचं आहे. आदरणीय आनंद परांजपे साहेब आपणास विनंती राहील, आपण परेश हरड या उत्कृष्ट पकडीचं पारितोषिक आपण वितरित करायचं. 2500चा धनादेश. अभिनंदन परांजपे साहेब.
असोसिएशन उपाध्यक्ष चिंतामण मगर यांचंही मनःपूर्वक स्वागत. आशुतोष मस्के यांना विनंती आहे, आपण चिंतामण मगर यांचं स्वागत करा.
हॅलो.
मुंबई उपनगराचे समाज कल्याण अधिकारी सन्माननीय प्रसाद खैरनार साहेब यांचं या क्रीडा नगरीमध्ये आगमन झालेले आहे. धर्मवीर आनंद दिघे क्रीडा नगरीत उपस्थित सन्माननीय प्रसादजी खैरनार आपलं सर्व खेळाडूंच्या वतीनं आणि आयोजकांच्या वतीनं मनःपूर्वक स्वागत. मुंबई उपनगर समाज कल्याण अधिकारी प्रसाद खैरनार यांचं
मुंबई शहर, मुंबई शहर मुंबई उपनगर व्यवस्थापक महिला संघ मुंबई शहर मुंबई उपनगर कृपया पंचकक्षाकडे यायचंय. धुळे जिल्हा.
पहिला पुकार पुरुष विभाग, पुणे जिल्हा, ठाणे जिल्हा. महिला गट पहिला पुकार, मुंबई उपनगर, रायगड जिल्हा.
जनरल मॅनेजर APMC यांना वस्त्र प्रदान करून या व्यासपीठावरती त्यांचा सन्मान केला. नगरसेविका मालतीताई पाटील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. धर्मवीर आनंद दिघे साहेब क्रीडानगरीमध्ये मालतीताई पाटील आपले हार्दिक स्वागत आहे. आपण व्यासपीठावरती यावं. कारण की तुझ्या वडिलांनी भरपूर काम केलेलं आहे आणि तुझे वडील आमचे मित्र होते आणि सर्व मुंबईकरांचे ते मित्र होते. अनेक अखिल भारतीय kabaddi स्पर्धेमध्ये दोन्ही फॅमिलीचे मुलींना इथे घेऊन आलेले होते.
नगरसेविका सन्माननीय मालतीताई पाटील यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मालतीताई आनंद दिघे क्रीडा नगरीमध्ये हार्दिक स्वागत.
काका बघ निघालं. सालपट नाही ते नके.
विमलताई भोईर या देखील आवर्जून या ठिकाणी खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाले. विमलताई, आपलं देखील कर्मवीर आनंद दिघे क्रीडा नगरीत हार्दिक स्वागत. नम्रताताई भोसले, आपल्याला विनंती आहे, आपण मालतीताई पाटील यांचं या व्यासपीठावर स्वागत करावं.
अरे दीदी मला शोध. दीदी
ज्येष्ठ नगरसेविका विमलताई भोईर, आपलं मनःपूर्वक स्वागत. त्याचबरोबर आज या कर्मवीर आनंद दिघे क्रीडा नगरीमध्ये या कबड्डीचा थरार अनुभवण्यासाठी उपस्थित सुरेश जोशी यांचंही मनःपूर्वक स्वागत. आसिफ मस्के, आपल्याला विनंती आहे, आपण नगरसेवक सुरेश जोशी यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर ज्या प्रभागामध्ये या स्पर्धा रंगतायत त्या प्रभागातील आमचे धडाडीचे कार्यकर्ते गिरीश रेड्डी यांचा वाढदिवस आहे. उपशाखा प्रमुख गिरीश रेड्डी यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. सन्माननीय नरेश मस्के साहेब यांना विनंती आहे, आपण गिरीश रेड्डी यांचं त्यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करावं, त्यांना शुभेच्छा द्याव्यात.
त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य kabaddi संघटनेचे तांत्रिक विभाग प्रमुख महेशजी घुरे हे देखील आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. महेशजी घुरे यांचं देखील आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. नम्रता
आपल्याला वारंवार पुकार देतोय, जवळ यायचंय. संघ व्यवस्थापक धुळे.
क्रीडा रसिक हो, ज्यांनी राष्ट्रीय kabaddi स्पर्धेमध्ये महाराष्ट्रासाठी अभूतपूर्व असा खेळ केला, प्रो kabaddi मध्ये आपल्या खेळाचा अमिट असा ठसा उमटवला, ते राष्ट्रीय kabaddi खेळाडू प्रो kabaddi स्टार विशाल माने आणि नितीन मदने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी दोन्ही मान्यवरांना विनंती करतो, विशाल माने आणि नितीन मदने आपण व्यासपीठावरती या. आणि क्रीडा रसिको, या राष्ट्रीय kabaddi खेळाडूंचा प्रो स्टारचा आपण सर्वांनी जोरदार टाळ्याबाजी आणि त्यांचं स्वागत करूया.
ते आपण व्यासपीठावर यावं. कमलेश पालव, वाल्मिकी समाजाचे नेते सन्माननीय बापा कुडिया या ठिकाणी उपस्थित आहेत. कर्मवीर आनंद दिघे क्रीडा नगरीमध्ये बापा कुडियाजी आपलं मनपूर्वक स्वागत.
दुसरा पुकार पुरुष गट पुणे जिल्हा, ठाणे जिल्हा, महिला गट मुंबई उपनगर, रायगड जिल्हा. आपल्याला खेळण्यासाठी हा दुसरा पुकार, कृपया याची नोंद घ्या. पुणे जिल्हा, ठाणे जिल्हा, मुंबई उपनगर, रायगड जिल्हा.
भरपूर योगदान दिलेलं आहे आणि आजही तुमचं फिटनेस भारत पेट्रोलियमसाठी काम येते.
या ठिकाणी उपस्थित शिवसेनेच्या ठाणे जिल्हा महिला संघटक आणि माजी महापौर मीनाक्षीताई शिंदे या उपस्थित झाले. आपल्या अत्यंत व्यस्त कार्यक्रमातून वेळ काढून त्या आवर्जून या kabaddi स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी आयोजकांच्या निमंत्रणाचा मान राखून उपस्थित झाले, त्याबद्दल मीनाक्षीताई आपलं मनःपूर्वक स्वागत.
माननीय नरेश म्हस्के साहेबांनी ज्यांचा स्वतः परिचय करून घेतला आणि दिला ते श्री नितीन मदने शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी आहेत. त्यांनी भारतीय kabaddi संघामध्ये त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं, भारत पेट्रोलियमचे ते खेळाडू आहेत. एक उत्कृष्ट चढाईपटू म्हणून त्यांना संपूर्ण देश ओळखतो श्री नितीन मदने. मी सुवर्णा बारटक्के, जिल्हा क्रीडा अधिकारी ठाणे यांना विनंती करतो की आपण नितीन मदने, आंतरराष्ट्रीय खेळाडू, शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी यांचा सन्मान संघटन समितीच्या वतीने करावा. अतिशय विनम्र खेळाडू नितीन मदने. पाटील काशीलिंग अडके, प्रो kabaddi मध्ये हनुमान उडी ज्याची फेमस होती काशीलिंग अडके. काशीलिंग आपण यायचंय. काशीलिंग तुला सगळेच ओळखतात आणि आज तुला या मैदानामध्ये बघून खरोखर फार वर्षानंतर तुला मैदानामध्ये बघून फार बरं वाटलं. आणि आमची इच्छा आहे, माझी स्वतः पर्सनल इंटरेस्ट आहे की ते पुन्हा ऍक्टिव्ह हो, जागृत हो. काशीलिंग अडके, काशीलिंग अडकेची हनुमान उडी आजही प्रो kabaddi च्या फुटेजमध्ये दिसत असतो. मी सुवर्णा बारटक्के मॅडम आपणास विनंती करतो की काशीलिंग अडके सर्वप्रथम तुझा सत्कार होते बाबा. काशीलिंग मध्यावरती यायचंय. जिल्हा क्रीडा अधिकारी
आणि विद्यमान तालुका क्रीडा अधिकारी भक्ती आमरे आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. सन्माननीय नरेश म्हस्के साहेब तसंच उपसंचालक क्रीडा नवनाथ फडतारे आपल्याला विनंती आहे, आपण भक्ती आमरे यांचं या ठिकाणी स्वागत करावं.
ठाणे विरुद्ध पुणे हा पुरुषांचा क्वार्टर फायनलचा सामना या सामन्यानंतर होणार आहे. एक धन्यवाद. अतिशय चांगलं सहकार्य ही kabaddi स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आपण दिलेलं आहे, त्याबद्दल मनापासून तुम्हाला धन्यवाद. उद्या स्पर्धेचा समारोपाचा दिवस राहील, शेवटचा दिवस राहील, पारितोषिक वितरणाचा दिवस राहील. आजच्या पेक्षाही जास्त संख्येने उद्या आपण उपस्थित राहायचं आहे, कारण की छत्रपती शिवाजी महाराज चषक kabaddi स्पर्धेचा विजेता कोण, पुरुष आणि महिला विभाग यामध्ये उद्या निकाल लागणार आहे.
ठाणे आणि मुंबई या दोन महिला संघांमध्ये आता क्रीडांगण क्रमांक 1 वरती अत्यंत चुरशीचा सामना झाला. या सामन्याचा निकाल लागलेला आहे आणि त्याचा बक्षीस समारंभ लगेचच मैदानावरती होतोय. त्यासाठी माजी महापौर आणि शिवसेनेच्या ठाणे जिल्हा महिला संघटक मीनाक्षीताई शिंदे, त्याचबरोबर उपमहापौर पल्लवीताई कदम, सन्माननीय ज्येष्ठ नगरसेविका विमलताई भोईर, नगरसेविका मालतीताई पाटील, सन्माननीय नगरसेवक एकनाथजी भोईर यांना धनादेश या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात येतोय.
मुंबई शहर महिला संघाने ठाणे महिला संघावरती विजय संपादन करून सेमीफायनल मध्ये जाण्याचा मान पटकावलेला आहे. मुंबई शहर महिला संघाचे अभिनंदन. दिनेश पाटील प्रशिक्षक, तुमचे अभिनंदन. विचारे, तुमचे सुद्धा अभिनंदन.
या स्पर्धेमध्ये फिजिओथेरपिस्ट म्हणून उपस्थित आहेत आणि ज्यांना गरज आहे अशा खेळाडूंना त्या आपली ही सेवा देत आहेत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्या ही सेवा विनामूल्य देत आहेत. एकदा सर्व क्रीडा रसिकांना विनंती आहे, डॉक्टर अमृता कोळी यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया.
क्रीडांगणावरती सुरू असलेला सामना सांगली विरुद्ध रत्नागिरी हा सामना समाप्त झाल्यानंतर आजच्या दिवसाचा शेवटचा सामना होईल. पुणे विरुद्ध ठाणे पुरुष विभाग, मुंबई उपनगर विरुद्ध रायगड महिला विभाग. श्री रवींद्र देसाई. मुंबई उपनगर विरुद्ध रायगड महिलांचा आजचा शेवटचा सामना राहील. ठाणे विरुद्ध पुणे पुरुषांचा शेवटचा सामना राहील. उद्या संध्याकाळी सामने आपण 5 वाजता सुरू करणार आहोत. याची सर्व क्रीडा रसिकांनी नोंद घ्यायची. छत्रपती शिवाजी महाराज पुरुष आणि महिला विभागाचे सेमीफायनल, महिला विभागाचा अंतिम फेरीचा सामना, पुरुष विभागाचा अंतिम फेरीचा सामना आणि तदनंतर छत्रपती शिवाजी महाराज चषक kabaddi स्पर्धेचा शानदार पारितोषिक वितरण होईल. महाराज चषक वैयक्तिक पारितोषिक आहे best man of the series, women of the series, best catcher, best raider, men and women categories.
Brihanmumbai महानगरपालिकेचे सन्माननीय नगरसेवक उपेंद्रजी सावंत.
संघ व्यवस्थापक वाशिम, संघ व्यवस्थापक वाशिम, व्यवस्थापक किंवा वाशिम जिल्ह्याचे कोणी सामनाधिकारी असतील तर कृपया त्यांनी पंचकक्षाशी संपर्क साधावा.
हा सामना समाप्त झाल्यानंतर पुरुषांचा सामना होईल ठाणे विरुद्ध पुणे, महिलांचा सामना मुंबई उपनगर विरुद्ध रायगड. क्वार्टर फायनलचे सामने असतील, उद्या सेमीफायनलचे सामने होतील. संघटन समितीला प्राप्त झालेला आहे. इलेक्ट्रॉनिक स्कोअर बोर्डमुळे सामन्यांची रंगत सुद्धा वाढते आणि त्याचबरोबर भव्य LED स्क्रीनवरती आपल्याला सामने सहज पाहता येतात.
सन्माननीय प्रकाश कोटवानीजी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय पुरुष आणि महिला गट kabaddi स्पर्धा 2024च्या या धर्मवीर आनंद दिघे क्रीडानगरीत प्रकाश कोटवानीजी आपलं मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर विभाग प्रमुख सन्माननीय प्रशांत पाटील यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. प्रशांतजी पाटील, आपलं मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर सन्माननीय नगरसेवक रोहित गायकवाड, आपलंही हार्दिक स्वागत. विभाग प्रमुख संतोष बोडके, आपलं देखील धर्मवीर आनंद दिघे क्रीडा नगरीत या kabaddi स्पर्धांच्या निमित्तानं उपस्थित स्वागत.
हो, क्लोज.
या अत्यंत रंगतदार अशा क्षणी या ठिकाणी उपस्थित प्रकाशजी कोटवानी यांचं हार्दिक आशुतोषजी मस्के यांना विनंती आहे, आपण प्रकाश कोटवानी यांना
Good. Excellent, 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 excellent. टाळ्या वाजूया, जोरदार टाळ्या वाजूया आपण. क्या बात है, पैसे वसूल रेड. अच्छी रेड बनी स्पर्धा यशस्वी. चलिए देखिए, वाह, मजा आ गया.
विकासजी रेपाळे आणि आशुतोषजी मस्के आपल्याला विनंती.
या, क्या बात है, क्या बात है, वाह, मजा आ गया, मजा आ गया.
या ठिकाणी उपस्थित रोहित गायकवाड यांचं देखील मनपूर्वक स्वागत. पुन्हा एकदा आशुतोष मस्के आपल्याला विनंती आहे, आपण रोहितजींचं स्वागत करावं,
डिसाइड, फैसला रेड. Oh my God. Oh, each one. दोन्हीकडे एक एक पॉइंट. 43-46, 46-43. डॉक्टर कोळी, डॉक्टर कोळीने सुद्धा 4 पुणे विरुद्ध ठाणे.
स्वागत करावं.
तिसरा शेवटचा पुकार महिला विभाग क्रीडांगण क्रमांक 2 मुंबई उपनगर विरुद्ध रायगड. तिसरा पुकार. पाटील मुंबई शहर, श्रीमती चंद्रिका जोशी ठाणे, गुणलेखक श्री प्रशांत म्हात्रे ठाणे, सहाय्यक गुणलेखक श्री सुरेश जोशी ठाणे, शशिकांत देशमुख ठाणे. तिसरी चढाई श्री कमरुद्दीन देसाई कोल्हापूर, बजर श्री जीवन मोरवडेकर मुंबई.
यातील विजेता संघ उद्या सेमीफायनलसाठी पात्र ठरणार आहे. मजा आ गया. चला, रत्नागिरीचा विजय, अभिनंदन. दोन्ही संघांनी तिथे थांबायचं, पारितोषिक इकडे मिळणार आहे. पाटणकर सर.